महाराष्ट्र केसरीचं नामवंत मैदान आणि या नामवंत मैदानातील सेमी क्रमांक 2 सुटला. सेमी क्रमांक 2मध्ये लखन वर्सेस भुंगा काटाकीर अशी लढत झाली मित्रांनो. शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली. एक नंबर तासावरती होता भुंगा, भुंगासोबत होता कंदूरचा राजा. तर तास क्रमांक 2वरती होता छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, लखन आणि बैजा. कोणी बाजी मारली, लखन की भुंगाने, बैजा आणि की राजाने? मित्रांनो, आताच सेमी क्रमांक 2 सुटलाय. P3 लेवलला पाहू शकता. तर यामध्ये विठ्ठलनानांनी बाजी मारलेली आहे, म्हणजेच भुंगा आणि कंदोरचा राजा फायनलसाठी पात्र झालेत. मित्रांनो, भुंगा आणि राजाला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचं मत काय, गाडीला स्पीड कसं लागलं आहे आणि फायनलला एक नंबर करतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. P3 लेवलला सेमी क्रमांक 2 पाहू शकता. तर पुन्हा एकदा विठ्ठलांना, भुंगा आणि कंदूर राजाला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.